नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आता आपण या विषयावर बोलू की आत्ता रोपांची लागण चालू आहे किंवा आता थंडी पडायला चालू झाली आणि आता रोपं ज्यांची ज्यांची रोपं लावायची राहिले त्यांनी रोपं लावायला चालू करा. अजून एक 5-6 दिवस पाऊस सांगितला आहे, त्याच्यानंतर पाऊस बंद झाल्यानंतर वापसा आल्यानंतर रोपं लावायला चालू करा. कारण नोव्हेंबर डिसेंबर हा जो काळ आहे ना, तो त्या ठिकाणी बऱ्यापैकी काय म्हणतो आपण त्याला रोपं लावण्यासाठी चांगला काळ मानला जातो. कारण थंडी असते, जास्त ऊन नसतं, त्याच्यामुळे रोपं जात नाहीत. रोपांची वाढ थंडीमध्ये त्या ठिकाणी चांगली होते. आणि उन्हाळा पडायच्या आधी म्हणजे संक्रांतीनंतर आपल्याकडे ऊन चालू होतं, तर त्याच्या आधी आपली रोपं बऱ्यापैकी सेट होऊन त्या ठिकाणी एक फूट 1.5 फूट उंचीची होतात आणि एकदा सेट झाल्यानंतर परत उन्हाळ्यामध्ये काही रोपं कुठली जात नाहीत. पण आता सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की ज्यांनी आधी रोपं लावलेत, म्हणजे आधी म्हणजे कधी ज्यांनी सप्टेंबर महिन्यात लावलीत किंवा ज्यांनी ऑक्टोबरच्या सुरुवातीला लावलेली रोपं, तर त्यांचा प्रॉब्लेम असा झाला आहे की रोपं लावलीत आणि कंटिन्युअस पाऊस चालू झाला आहे, तर त्यांनी काय केलं पाहिजे. तर एक लक्षात घ्या, आता ज्यांनी रोपं लावली, ज्यांची बेडवरती रोपं आहे त्यांना काही भेण्याचं कारण नाही किंवा त्यांना काही होणार नाही त्या ठिकाणी. पण ज्यांची समजा सपाटीवर रोपं लावलेली आहेत किंवा ज्यांनी खड्ड्यामध्ये किंवा ज्यांनी तासामध्ये नांगराच्या रोपं लावली आहेत, तर त्यांची पाणी साचून त्या ठिकाणी रोपं जाण्याची शक्यता दाट असते. मग आता ह्यांनी करायचं काय, तर आता पाऊस बंद झाल्या झाल्या त्या ठिकाणी जे COC आपण म्हणतो त्याला, कॉपर ऑक्झिक्लोराईड जे असतं त्याला ब्ल्यू कॉपर नावाने येतं ते, तर ते जी तुम्ही 2 ग्रॅमनं त्या ठिकाणी प्रत्येक बुडक्यामध्ये आळवणी करा. ह्यांनी काय होईल, तर जर जवळ येणारी जी बुरशी आहे किंवा जी आपल्या खोडाला लागणारी बुरशी किंवा जी मुळाला बुरशी लागणारी, तर त्या ठिकाणी ती बाजूला जाईल. किंवा प्रोपेकोनाझॉल म्हणून एक बुरशीनाशक येतं, त्याच्यामध्ये घटक असतो प्रोपेकोनाझॉल, तर ते जी तुम्ही आळवणी करा. तर ह्यांनी काय होतं, तर जी मर लागणारी आपल्या रोपांना किंवा सततच्या पावसामुळे किंवा सततच्या पाऊस त्या ठिकाणी मुळाला असेल किंवा खोडाला असेल किंवा त्या मातीमध्ये ज्या बुरश्या झाडाला चिकटणार आहेत तर त्या चिकटत नाहीत आणि त्या ठिकाणी त्या मरून जात असतात. आता याच्यानंतर काय करावं, तर ज्यांची रोपं त्या ठिकाणी उंची धरली असेल ज्यांच्या रोपांनी किंवा ज्यांची रोपं फक्त एक शिवडी चालली असतील तर त्यांनी शेंडा मारायला चालू करा. तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की शेंडा कधी मारायचा किंवा किती दिवसावरती मारायचा. आता शेंडा मारायचा हा काही दिवसावरती नाही किंवा महिन्याचा झाल्यानंतर मारा किंवा 1.5 महिन्यात झाल्यानंतर असं सांगू शकत नाही आपण, कारण तुमची झाडाची कॅनॉपी कशी आहे किंवा तुमच्या झाडाची वाढ किती आहे तर त्याच्यावरती. एक लक्षात घ्या, कमीत कमी तुमचा 1.5 फुटापर्यंत जर झाड आलं तुमचं, तर 1.5 फूट झाल्यानंतर झाड तुम्ही पहिला जर शेंडा मारला तर ती झाड स्टॉप आपण त्याला म्हणतो, स्टॉपिंग करतो आपण. असं बोटाच्या साह्यानं जर तुम्ही दोन असं समजा ही पान आहे तर बोटा साह्यानं जर तुम्ही असं दाबून जर असं शेंडा काढला त्या लहान झाडाचा, तर त्या ठिकाणी स्टॉपिंग त्याला आपण म्हणतो. म्हणजे स्टॉपिंग म्हणजे काय, झाड थांबवलं आपण. झाड थांबवल्यामुळं काय होतं, तर खालचं दोन डोळं त्या ठिकाणी फुटाय चालू होतात. मग खालून झाड जप करायला चालू करतं किंवा खालून फांद्या फुटायला चालू करतं. आपल्याला फक्त झाड काय उंची झाडाची वाढवायची नाही, आपल्याला डेरेदार झाड ही जशी तुम्हाला झाडं दिसतात डेरेदार झाडं, तर अशी त्या ठिकाणी आपल्याला झाडं बनवायची आहेत. आता ते झाड झाल्यानंतर त्याला मग आळवणी कोणती, तर सुरुवातीला मी बऱ्याच जणांना ज्यांनी ज्यांनी मला मेसेज केलं होतं व्हॉट्सॲपला, तर त्यांना मी आळवणीचं शेड्यूल दिलं आहे पहिल्या महिन्याचं. आता इथून पुढं काय करावं त्यांनी, तर आता एक महिना सुरुवातीला पंपाच्या साहाय्यानेच आळवणी करा. का? कारण की सुरुवातीला त्याचा जो एरिया असतो किंवा खाण्याचं जे कार्यक्षेत्र असतं किंवा मुळांची जी संख्या असते तर ती जास्त नसते. त्याच्यामुळे तुम्ही त्याला रेडी फीड किंवा डायरेक्ट तुम्ही त्याला डायरेक्ट दिलं तुम्ही पंपाच्या साहाय्यानं तर ते डायरेक्ट घेऊ शकतं. तुम्ही जर ड्रिपनं सोडलं तर त्याच्या इतकी ताकद नसते की तुम्ही सोडलेलं सगळंच घेईल, ते घेतं पण सगळे प्रमाणात घेत नाही. त्याच्यामुळे ती वेस्टेज आपलं त्या ठिकाणी सोडलेलं आपण 19-19 असू द्या किंवा तुम्ही काय मायक्रोन्युट्रिएंट असू द्या, काय तुम्ही जी सोडले तर ते त्या ठिकाणी वाया जात असते. महिन्याच्या पुढं काय करावं तर 19-19 आठवड्यातून एकदा, 13-40 एक आठवड्यातून एकदा हे कशासाठी द्यावं, तर त्याच्यामध्ये NPK सरळ घटक आहेत तिन्ही पण, म्हणजे नत्रस्फुरद पालाची मात्रा जाते आणि त्याच्यामुळं त्याच्या वाढीसाठी नत्रस्फुरद पालाशी महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतर मायक्रोन्युट्रिएंट 15 दिवसातून एकदा किंवा एक 25 दिवसातून एकदा त्या ठिकाणी मायक्रोन्युट्रिएंट द्यावं. त्यांनी काय होतं तर शेंडा थांबत नाही किंवा बोरॉनची किंवा कॅल्शियमची डिफिशियन्सी आल्यामुळे शेंडा त्या ठिकाणी थांबतो किंवा शेंडा मोडल्यागत दिसतो. झिंकची डिफिशियन्सी आली तर कुठं त्या ठिकाणी कॅनोपी कमी होते, फेरस किंवा त्या ठिकाणी फॉस्फरसची जर डिफिशियन्सी आली तर पिवळीपणा कुठं तर तुम्हाला त्या ठिकाणी दिसत असतो. त्याच्यामुळे हे होऊ नये म्हणून आपण त्या ठिकाणी प्रिकॉशन म्हणून 15 दिवसातून एकदा किंवा 25 दिवसातून एकदा मायक्रोन्युट्रिएंट दिलं पाहिजे. त्याच्यानंतर काय द्यावं तर मुळांच्या वाढीसाठी जे ह्युमिक ॲसिड आपण म्हणतो, ह्युमिक ॲसिड द्यावं. तर काय जणांची काय होतं तर रोपं स्ट्रेसमध्ये जातात, म्हणजे स्ट्रेसमध्ये जातात म्हणजे काय होतं तर वाढतच नाही. तर त्यांनी त्या ठिकाणी सीवीड म्हणून असतं तर ते द्यावं, ते स्ट्रेसमधून त्या ठिकाणी बाहेर काढत असते. आणि त्याच्यानंतर राहिला प्रश्न असा की थंडीमध्ये आता शेंडा चांगला वाढेल आणि शेंडा वाढल्यानंतर ही जी तुम्ही बघताय आता नवीन जी कोवळी फूट आहे तर अशी लहान रोपांना बरीचशी निघत असते, जे तांबड्या कलरची पानं दिसतात तर ही नवीन कवळी फूट निघत असते. मग ही नवीन कवळी फूट निघाल्यानंतर काय होतं तर जे रसशोषक किडे आहेत मग त्याच्यामध्ये तुमचं तुडतुडे असेल, मावा असेल किंवा जे व्हाईट फ्लाय किंवा पांढरी माशी वगैरे असं त्याच्यावरती बसतात आणि बसल्यानंतर ते खाल्ल्यानंतर ही पानं काय होतात तर त्या ठिकाणी अशी खाल्ल्यागत दिसतात किंवा मुरकुडल्यागत पाणी तुम्हाला दिसतात. मग हे होऊ नये म्हणून काय करावं तर मग एखादा 15 दिवसातून किंवा पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल एखादा स्प्रे काढावा. कंडिशन बघून, जर गरज नसेल तर काय घेण्याची गरज नसते. मग त्याच्यामध्ये तुम्हाला इमिडाक्लोप्रिड असेल किंवा लॅम्बडा सायरोथ्रिन असेल किंवा त्या ठिकाणी जे रसशोषकसाठी चालणारं जे किंवा सोलोमनसारखं असेल ते शेणच्या फवारण्या घेतल्यानं काय होतं तर रसशोषक किडे थोडी थांबतात. त्याच्यानंतर कुठं स्पॉट वगैरे दिसतात का बघायचं. आता याच्यावरती या पानावरती कुठं तुम्हाला मला त्या ठिकाणी स्पॉट दिसत नाही किंवा समजा जर असा दिसला कुठं स्पॉट, पिवळ्या कलरचं पान किंवा त्याच्यावरती कुठं स्पॉट वगैरे जर दिसत असतील तर एखादी बुरशीनाशक, मग बुरशीनाशकामध्ये तुम्ही अँट्राकॉल घेऊ शकताय, त्या ठिकाणी बाविस्टीन आहे, आपलं M45 आहे, साप आहे, तर यांसारखी बुरशीनाशकं त्या कीटकनाशकासोबत घेऊन गरज बघून विनाकारण काय मारण्याची गरज नाही. हे शेंडा बऱ्यापैकी तुम्हाला कीटकनाशक घ्यावंच लागतं, कारण नवीन कवी फूट निघली त्याच्यावरती रसशोषक किडे बसून ती चाटतात आणि चाटल्यानंतर त्या ठिकाणी त्याला होलं होलं दिसतात आपल्याला किंवा पान मुरकुडल्यागत दिसतात. तेवढी त्या ठिकाणी प्रिकॉशन घ्यायची आहे.
त्याच्यानंतर आता प्रॉब्लेम झाला काय, तर हस्तभार आता चालू झाला आहे आणि हस्तभारामध्ये बरीचशी म्हणजे सर्वजण ऑक्टोबरमध्ये त्या ठिकाणी बागा तानावरती सोडतात. पण यावेळेस कंडिशन अशी झाली की स्वतः माझ्या बागेची आता तुम्ही कंडिशन बघताय की त्याच्यामध्ये मी ऑक्टोबरला त्या ठिकाणी तानावरती सोडणार होतो आणि आत्ता बरोबर 1 नोव्हेंबरच्या दरम्यान त्याची छाटणी घेणार होतो. ते तुम्हाला जी ताण बसायला पाहिजे होतं ऑक्टोबर महिन्यामध्ये किंवा जी ऑक्टोबर हीट आपण म्हणतो किंवा जी हीट त्याला त्या ठिकाणी पणावी अशी झाली नाही किंवा त्याच्यामध्ये पण कंटिन्यू पाऊस आला, त्याच्यामुळं बाग तानामध्ये गेल्या नाहीत. तुम्ही आता बघू शकता की पूर्ण त्या ठिकाणी हिरवी बाग आहे, कसलंही त्याचं पिवळेपणा दिसेना तुम्हाला किंवा तानावरती गेलेली बाग दिसेना. मग त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आपण असा झाला की मग हस्तभार धरायचा का नाही, तर हा सगळ्यात मोठा प्रश्न त्या ठिकाणी उभा राहिला आणि त्याच्यामुळे आपण त्या ठिकाणी आता थोडं पुढं सरण्याचा निर्णय घेतलेला आहे किंवा आता नोव्हेंबर किंवा डिसेंबरपर्यंत त्या ठिकाणी आता त्याला स्टोरेज करून त्याचं नंतर आपण त्या ठिकाणी तानावरती सोडणार आहे. कारण त्याला ताणच जर नाही बसलं तर त्या ठिकाणी कधी निघणार नाही किंवा जे आपल्याला म्हणावं किंवा जेवढं प्रोडक्शन आपल्याला घ्यायचं आहे किंवा जेवढं आपलं टार्गेट आहे तर त्या टार्गेटपर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचणार नाही. कुठंतरी कळी निघणार, ज्या ज्या फांदीमध्ये स्टोरेज राहिली त्याच्यातून कळी निघणार आणि म्हणून आपण त्या ठिकाणी म्हणजे आपलाच प्रॉब्लेम नाही तर सर्व जणांचा त्या ठिकाणी प्रॉब्लेम झालेला आहे. तर मग अशांनी काय करावं, तर त्या ठिकाणी स्टोरेजच्या आता फवारण्या काढायच्या आणि स्टोरेजच्या फवारण्या काढल्यामुळं बऱ्यापैकी स्टोरेज त्या ठिकाणी होईल. 05234 असू द्या तुमचं किंवा 0050 असू द्या, तर यांसारख्या स्टोरेजच्या जर फवारण्या घेतल्या तुम्ही एक 5 दिवसाच्या अंतराने किंवा 7 दिवसाच्या अंतराने, तर त्या ठिकाणी तुम्हाला स्टोरेज त्याचं मिळून जाईल आणि तानावरती बाग सोडल्यानंतर ते सगळं रिटर्न स्टोरेज आपल्या फांद्यांमध्ये येईल किंवा खोडांमध्ये येईल आणि नंतर ना बाहेर धरल्यानंतर छाटणी घेतल्यानंतर आपल्याला त्याचा त्या ठिकाणी पुढं फायदा होईल. तर मला ह्या व्हिडिओतून एवढंच सांगायचं होतं की ज्यांची कारण कंडिशन आत्ता सगळ्यात वाईट कुणाची आहे तर ज्यांनी लवकर रोपं लावलेत किंवा ज्यांची पावसामध्ये रोपं अडकलेत. कारण कुणालाच वाटत नव्हतं की इतका पाऊस पडेल आता रिटर्न मान्सूनसुद्धा, कारण ऑक्टोबरला कधीच पाऊस नसतो आपल्यामध्ये, कारण ऑक्टोबर एंडिंगला किंवा त्याच्या आसपास त्या ठिकाणी पाऊस असतो. पण कंटिन्युअसली पाऊस, सप्टेंबर असू द्या तुमचा ऑक्टोबर असू द्या, कंटिन्युअसली पाऊस असल्यामुळे त्या ठिकाणी रोपांची, लहान रोपांची इतकी प्रतिकारशक्ती नसते की ती प्रत्येक कंडिशनला ॲडवान्स करतील किंवा विरुद्ध करतील. त्याच्यामुळं रोपांची काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये ज्यांची रोपं आज अजून पण थांबलेली आहेत तर त्यांनी त्या ठिकाणी 1919 असेल यांसारख्या जर आळवण्या पुन्हा एकदा जरी घेतल्या, महिन्याची रोपं जरी झाली असती किंवा रोपं जर ग्रीप घेत नसतील तर सीवीड असेल, ह्युमिक ॲसिड असेल यांसारख्या त्या ठिकाणी आळवण्या घ्या, बऱ्यापैकी रोपं ग्रीप घेऊन त्या ठिकाणी वाढलेली तुम्हाला दिसून येतील. तर बरेच दिवस आपला व्हिडिओ आला नव्हता कारण थोडं एक काम चालू होतं आणि आता इथून पुढं कंटिन्युअसली व्हिडिओ येत जातील. तसेच ज्यांनी ज्यांनी आपला चॅनल अजून सबस्क्राईब केलं नाही तर त्यांनी सबस्क्राईब चॅनल करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला त्या ठिकाणी मिळून जातील. धन्यवाद.